To computers. नमस्कार मित्रांनो, संगणकाचा परिचय, introduction to computers या महत्त्वाच्या मॉड्यूलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण संगणकाशी संबंधित मूलभूत संकल्पना आणि माहिती थोडक्यात पाहणार आहोत. 1. संगणकाची व्याख्या. संगणक ही एक इलेक्ट्रॉनिक यंत्रणा अर्थात इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, जी इनपुट म्हणून माहिती स्वीकारते, सूचनांनुसार तिची प्रक्रिया करते आणि परिणाम म्हणजे आउटपुट देते. तसेच ती माहिती भविष्यासाठी साठवू शकते. 2. संगणकाची वैशिष्ट्ये. संगणकाची काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्यातील तुम्ही वेग म्हणजे स्पीड, तो सेकंदाला लाखो गणना करू शकतो. अचूकता म्हणजे ॲक्युरेसी, यात खूप अचूकता असते. स्वयंचलन म्हणजे ऑटोमेशन, एकदा प्रोग्राम दिला की तो आपोआप काम करतो. साठवणूक म्हणजे स्टोरेज, मोठ्या प्रमाणात माहिती साठवता येते. आणि बहुउपयोगिता म्हणजे शिक्षण, बँकिंग, व्यवसाय अशा अनेक कामांसाठी त्याचा उपयोग होतो. 3. मूलभूत कार्य आणि घटक. संगणकाची मूलभूत कार्य चार आहेत. ती म्हणजे इनपुट, प्रक्रिया म्हणजे प्रोसेस, आउटपुट आणि साठवणूक म्हणजे स्टोरेज. संगणक प्रणालीचे मुख्य घटक म्हणजे त्याचे हार्डवेअर अर्थात भौतिक भाग, जसे की मॉनिटर, कीबोर्ड आणि सॉफ्टवेअर म्हणजे संगणकावर चालणारे प्रोग्राम्स, जसे की विंडोज. 4. संगणकाचे प्रकार आणि पिढ्या. संगणकाचे काही प्रकार आहेत, ते म्हणजे सुपर कॉम्प्युटर, जो संशोधनासाठी वापरतात, मेन फ्रेम, जो बँक आणि सरकारी कार्यालयांसाठी असतो आणि सर्वाधिक वापरले जाणारे मायक्रो कॉम्प्युटर किंवा PC म्हणजे डेस्कटॉप आणि लॅपटॉप असतात. स्मार्ट डिव्हायसेस देखील आहेत. संगणकाच्या पिढ्यांमध्ये पहिली पिढी ही व्हॅक्यूम ट्यूब्सवर आधारित होती. आता आपण पाचवी पिढी म्हणजे सध्याची आणि भविष्यातील पाहत आहोत, जी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित आहे. 5. उपयोग, फायदे आणि तोटे. आज संगणकाचा उपयोग शिक्षण, व्यवसाय, बँकिंग, आरोग्य आणि शासन म्हणजे ई गव्हर्नन्ससारख्या विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात केला जातो. याचे फायदे म्हणजे तो जलद आणि अचूक आहे. मात्र त्याचे तोटे म्हणजे तो खर्चिक आहे आणि त्याला वीज आणि इंटरनेटची आवश्यकता असते. 6. समारोप. थोडक्यात सांगायचे तर संगणक व्हॅक्यूम ट्यूब्सपासून आजच्या AI आधारित प्रणालींपर्यंत विकसित झाला आहे. हा शिक्षण, व्यवसाय आणि शासन क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वापरला जातो. MSCITचा उद्देश सामान्य लोकांना आवश्यक IT कौशल्य देऊन त्यांना सक्षम करणे आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही प्रीतम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीशी संपर्क करू शकता.